जय शिवराय शेतकरी मित्रांनो, एकतीस मार्च दोन हजार पंचवीसपर्यंत शेतकऱ्यांचं सरसकट कर्ज माफ, त्यासोबतच ज्या शेतकऱ्यांकडे थकीत कर्ज आहे, ज्या शेतकऱ्यांना बँकेमार्फत नोटिसा येत आहे, ज्या शेतकऱ्यांचा आता मागील दोन हजार चौदा ते पंधरापासून थकीत कर्ज आहे, अशा शेतकऱ्यांचा दोन हजार पंचवीस म्हणजेच एकतीस मार्च दोन हजार पंचवीसपर्यंत सरसकट कर्जमाफी ही सरकार करणार का? त्यासोबतच आता मागील आठवड्यामध्ये झालेलं नांदेड जिल्ह्यातील शेतकऱ्यांनी, ज्या शेतकऱ्यांचं थकीत कर्ज होतं अशा शेतकऱ्यांनी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर अर्धनग्न आंदोलन केलं व त्या आंदोलनाची दखल घेत सरकारने त्यांना त्या संबंधित अधिकाऱ्यांनी काय म्हणजे त्यांना मागणी शब्द दिला, या व्हिडिओमध्ये आपण ते संपूर्ण माहिती बघणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, लोकसभेच्या निवडणुकीमध्ये शेतकऱ्यांना सरसकट कर्जमाफी करू या संदर्भामध्ये आश्वासन सरकारमार्फत व विरोधी पक्षांमार्फत देण्यात आलं होतं. तर त्यामध्ये महायुती सरकारचा मोठा जयघोष झाला व त्यामध्ये सरकार देखील विराजमान झालं. आता हिवाळी अधिवेशनमध्ये शेतकऱ्यांना कर्जमाफी होणार या संबंधित अपेक्षा होती, पण त्या काळात देखील सरकारनं कर्जमाफी संदर्भामध्ये कोणताही मोठा निर्णय घेण्यात आला नाही. पण आता येत्या दीड महिन्यामध्येच एकतीस मार्चपर्यंत जर शेतकऱ्यांनी रेग्युलर असो किंवा थकीत शेतकरी असो, त्या शेतकऱ्यांना जर आपलं कर्जाचा भरणा जर केला नाही तर त्या शेतकरी परत हा थकीत जाऊ शकतो व रेग्युलर कर्जदार शेतकरी देखील तो त्या शेतकऱ्यांना कर्जाचा भरणा केला नाही तो देखील थकीत स्वरूपात त्याचं कर्ज जाऊ शकते. त्यामुळे आता या सरकारनं शेतकऱ्यांना नि निवडणुकीमध्ये दिलेलं आश्वासन, त्या आश्वासनाची पूर्तता करत एकतीस मार्चपर्यंत शेतकऱ्यांचा थकीत, ज्या शेतकऱ्यांचा लाख रुपये, दोन लाख, तीन लाख, पाच लाख रुपये कर्ज आहे, अशा सर्व शेतकऱ्यांचं कर्ज सरसकट माफ करावं. पण आता बँकामार्फत, नामांकित बँकांमार्फत मुख्य कार्यकारी अधिकारी यांना पत्र देण्यात आलं व त्यामध्ये असं नमूद करण्यात आलं आहे की ज्या शेतकऱ्यांचं थकीत कर्ज अशा शेतकऱ्यांना आपण कर्जाच्या भरणा करण्यासाठी त्यांच्याकडे मागणी करत होतो, तेव्हा शेतकरी सरळ सांगत आहे की सरकार आमचं कर्ज हे माफ करणार या संबंधित घोषणा व या संबंधित प्रचार व प्रसार निवडणुकीच्या काळामध्ये केला होता, त्यामुळे आम्ही एकही रुपया कर्जाचा भरणा करणार नाही असा स्पष्ट शब्दात शेतकरी बँकांना सांगत आहे. त्यामुळे त्या बँकांची दमछाक झाली आहे. त्यामुळे त्यांनी पत्र लिहिलं व सरकारनं जी काही आता घोषणा केली होती त्यामुळे सरकारनं या आत्तापर्यंत कर्जमाफी संदर्भामध्ये पाऊल उचललं नाही व त्यामुळे आता जो काही कर्जदार शेतकरी आहे तो आता ट डोळ्याने टक लावून या सरकारच्या कर्जमाफीकडे बघत आहे. आता हे सरकार कधीपर्यंत कर्जमाफीचा विचार करेल, ह्या सरकारची आकडेवारी गोळा करणे सुरू झाले की नाही? त्यासोबतच आता ज्या शेतकऱ्यांना बँकामार्फत नोटिसा येत आहे त्या नोटिसा हा कधीपर्यंत येणार आहे? कारण शेतकऱ्यांना कर्जमाफी देणार या संबंधित मोठा गवगवा व घोषणाबाजी करून निवडणुका लढवल्या, निवडणुका जिंकल्या. आता ज्या शेतकऱ्यांनी मदत केली या सरकारला, त्या शेतकऱ्यांचं कर्जमाफ करण्यासाठी हे सरकार आता परत किती दिवस लागतात, किती महिने लागतात किंवा हे वर्ष जाते काय, असा संपूर्ण खेळ आता सुरू आहे. तर शेतकरी मित्र, आता जर या एकतीस मार्चपर्यंत शेतकऱ्यांचे जर कर्जमाफी झाली नाही तर हे सरकार आणि ज्या शेतकऱ्यांचं कर्ज हे परत थकीत आहे त्या थकीत शेतकऱ्यांच्या कर्जावर परत व्याजदर आकारून परत ते कर्ज थकीत स्वरूपात जाईल. त्यासोबतच ज्या शेतकऱ्यांचा रेग्युलर कर्जदार शेतकरी आहे तो देखील शेतकरी आता कर्जमाफी होणार याच भूमिकेत राहून तो शेतकरी देखील हे कर्जाचा भरणा हा करणार नाही, काही घ करेल किंवा काही करणार नाही. जे जे शेतकरी कर्जमाफी होणार, कारण या सरकारनं मागील काळामध्ये आश्वासन दिलं होतं, त्या आश्वासनाची पूर्तता करून रेग्युलर देखील कर्जमाफी शेतकऱ्याची करू शकते असं जर आश्वासन जर वाटत असेल तर त्या शेतकऱ्याचं कर्ज देखील आता थकीत स्वरूपामध्ये जाऊ शकते. कारण बातम्यामध्ये प्रकाशित होणाऱ्या माहितीनुसार सरकारकडे पैसे कर्जमाफीसाठी पैसे नाही या संबंधित स्पष्टता ही प्रसारमाध्यमातून आली आहे. त्यामुळे आता शेतकऱ्यांची कर्जमाफी आता हे कुठून होणार, किती दिवसात होणार किंवा या संबंधित मोठं पाऊल कधी उचलण्यात येणार या संबंधित अद्याप तरी स्पष्टता आली नाही. ज्या दिवशी या संबंधित कर्जमाफी संदर्भात नवीन नवीन अपडेट येत राहील त्यासोबतच आपण आपल्या चॅनलमार्फत, यूट्यूबमार्फत आपल्यासमोर ते समोर संपूर्ण माहिती आपण आपल्या चॅनलमार्फत देत राहू. तोपर्यंत धन्यवाद.